भागवतामध्ये सा फार सुंदर दृष्टांत आहे की एक मनुष्याच्या आकाराची बाहुली तयार केली आणि त्या बाहुलीमध्ये निजतत्वाचं ज्ञान घातलं. मनुष्य देई बाहुबली निज ज्ञान घातले पाय. आणि त्यावेळी भगवंताला आनंद झाला की आता मला ओळखणारा कोणीतरी या सृष्टीमध्ये, या भूतलावरती जन्माला आला. परंतु महाराज, मनुष्य भगवंतापेक्षाही एक काकणभर पुढे निघाला. कारण भगवंताला एकट्याला करमत नव्हतं, म्हणून भगवंताने चौदा भुवनाची निर्मिती केली. आणि आपण भगवंताचेच अंश आहोत, म्हणून तर माऊलीने या ओवीमध्ये टाकलंय की तैसे भूत जात सर्व हे कीर माझेचे अवयव. भगवंत म्हणतात हे सगळे जे तुम्हाला प्राणी मात्र जे काय दिसतंय ते माझेच अंश आहेत. पण माझे अंश असून सुद्धा, आपण भगवंताचे अंश असून सुद्धा त्या भगवंतालाच विसरलो, हे दुःख आहे, ही शोकांतिका आहे. कारण भगवंताचा अंश असताना सुद्धा आपल्याला त्याचाच विसर पडावा. भगवंत एके ठिकाणी म्हणतात की ही माणसं कोणाच्या जीवावरती एवढी विश्वास ठेवून उदार्थ झालेत. कारण एके ठिकाणी माऊली सांगते, भगवंत म्हणतात म्या बोलविल्या वेदू बोली, म्या चालविल्या सूर्य चाले. अरे माझ्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. भगवंताच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. आणि ही माणसं एवढी उदार काय की सरळ म्हणतात. आपण बघा व्यवहारात जर पाहिलं तर आपण सहज एखाद्याला जर विचारलं हे घर कोणाचं आहे, सहज बोलून घेतात हे घर माझं आहे, हे घर मी बांधलं, ही गाडी मी घेतली, ही शेती माझी आहे, हा बंगला माझा आहे. माझं म्हणण्यामध्ये थोडासा सुद्धा त्याला शक नसतो. पण त्यामध्ये भगवंताचा अंश आहे हा विसरला, कारण प्राणी स्वस्वरूपाची ओळख विसरला. मी कोण आहे, मी कशासाठी जन्माला आलोय, मी काय केलं पाहिजे, ही स्वस्वरूपाची ओळख प्राणी विसरलाय आणि ते विसरल्यामुळं दुःख भोगतोय. या सातव्या अध्यायामध्येच भगवंतानी अर्जुनाला ज्ञानी भक्ताचे लक्षणं सांगत असताना की मनुष्य या संसारामध्ये दुःखी का झाला त्याचं कारण सांगितले. भगवंत म्हणतात अहंकार आणि हे तनु म्हणजे शरीर, या अहंकाराचा आणि शरीराची प्रीत झाली, प्रेम झालं आणि अहंकारानं शरीराबरोबर विवाह केला, लग्न केलं. त्या अहंकाराने लग्न केल्यानंतर त्यांना इच्छा नावाची एक मुलगी प्रकट झाली, मुलगी जन्माला आली आणि ती इच्छा नावाची मुलगी, तिला जे जन्मणारी मुलं आहेत, आशा, तृष्णा, ही जी मुलं आहेत त्यांची भूक कधीही न भागणारे आहे. कारण माणसाजवळ कितीही धनसंपत्ती आली तरी माणसाची इच्छा मात्र संपत नाही. अगदी जन्मलेल्या बाळापासून आपण म्हणतो बघा, आता काय आपलं राहिले, आपल्या गौऱ्या कुठे गेल्या,
मसनात.
पण जरी गौऱ्या मसनात गेल्या असल्या, हातोरणावर पडलेलं असतं तरी इच्छा थांबते का हो?
नाही.
मग माणसाची इच्छा ही कधीही संपत नाही आणि ती जर संपायची असेल तर मनुष्याला स्वस्वरूपाची ओळख झाली पाहिजे. स्वस्वरूपाची ओळख म्हणजे मी कोण आहे, मी कशासाठी जन्माला आलो आणि माझं कर्म काय. मनुष्य योनी ही कर्मयोनी आहे, पण कर्मयोनी जरी असली तरी माझं कार्य काय आहे? महाराज एका ठिकाणी सांगतात, मी वासुदेव तत्वता कळो येईल विचार येता. मी वासुदेव आहे, मी भगवंताचा अंश आहे, पण तो अंश ओळखण्यासाठी आम्हाला संतांची गरज आहे, आम्हाला गुरुची गरज आहे, आम्हाला गावामध्ये पारायण पारायण होतंय त्याची गरज आहे. गावामध्ये पारायण का करायचं?
तर या पारायणामुळं एवढे सात पाच काय तीन दिवसाचं जे पारायण असेल त्याच्यामुळं आपल्याला पूर्ण वर्षाची एनर्जी, वर्षाची शक्ती मिळत असते. आपण आषाढी वारीला जातो बघा, बरीच लोक जातात आषाढी वारीला. त्या पंधरा वीस दिवसामध्ये आपण जी वारी करतो त्या वारीत मिळणारी जी शक्ती आहे ती आपल्याला पूर्ण वर्षभर पुरते. आणि परत आषाढी वारीची ओढ लागते कधी? आता बघा एप्रिल महिना संपला की आता परत वारीचं वेळ सुरू झाला. ती शक्ती आहे, ती भगवंताची शक्ती आहे. ती शक्ती जाणण्यासाठी आपल्याला वारी केली पाहिजे, गावामध्ये सप्ते केले पाहिजेत, कीर्तन भजन हे प्रवचन गावामध्ये झालं पाहिजे. हे दुसऱ्याने केलं म्हणून करायचं नाही, तर त्याचा आपल्याला काहीतरी उपभोग घेता आला पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळी आपण स्वस्वरूपाला जाणू, भगवंत आज या माऊलींनी ओवीमध्ये टाकले, तैसे भूत जात सर्व कीर माझे जे अवयव, हे सर्व प्राणी मात्र माझेच अवयव आहे, माझेच अंश आहेत, पण मला विसरलेत.